नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? होप सो तुम्ही आमचे लास्ट व्हिडिओ काही बघितलेच असणार आहे. आम्ही कमी वेळात तुम्हाला जास्त सिंपल आणि सोप्या भाषेत चार्ट समजवण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा तसाच आपला चार्ट आहे गोल्ड. बेसिकली जर गोल्डला बघितलं तर काहीच केलेलं नाही आहे, नुसता एक मुव्हिंग ॲव्हरेज लावलेला आहे. त्या मुव्हिंग ॲव्हरेजला जेव्हा जेव्हा टच करतो तेव्हा तेव्हा गोल्डची मुवमेंट जी ती अप राहते. जसं बघितलं, जसं स्टार्ट केलं एक 22 मार्चला मुवमेंट आली, then again touch केलं मुवमेंट आली, अगेन टच केलं मुवमेंट आली, अगेन टच मुवमेंट आली. नाव this time पुन्हा तिथंच आहे. मे बी मुवमेंट येण्याची शक्यता जास्त आहे. आमच्याकडून बाय सेल किंवा होल्ड हे रेकमेंडेशन नाही आहे, कारण की आम्ही सेबी रजिस्टर्ड अनालिस्ट नाही आहोत. तुमचा स्वतःचा हा मराठी यूट्यूब चॅनल आहे ज्याचं नाव आहे ट्रेड अँड अर्न. जर बघितलं लास्ट टाइम जेव्हा टच केलं होतं तेव्हा मुवमेंट आली होती 20% 100 मुव्हिंग ॲव्हरेजला. अगेन लास्ट टाइम त्याच्या लास्ट टाइम टच केलं होतं 19-20% मुवमेंट आलेली. जर का आता 19-20% मुवमेंट आली तर जवळपास 20% जर आपण बघितलं तर मार्केट प्राइस 67-66 थाउजंडपर्यंत जाऊ शकते. सो बघत राहा आपलं स्वतःचं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे ट्रेड मराठी. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.